अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील भेगा अपघातास निमंत्रण. राष्ट्रीय महामार्ग बनले मृत्यूचे सापळे. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील भेगा अपघातास निमंत्रण. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांची तक्रार. बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग वाहनचालकांच्या मृत्यूचे सापळे बनले असून अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा ते धायगुडा पिंपळा दरम्यान येळंब घाट या ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जागोजागी भेगा पडल्या असून दुचाकी वाहनांचे चाक फसून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. यात अनेकांना कायमचे अपंगत्व आलेले आहे, तर काही जणांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. रस्त्यावरील खड्डे, तडे आणि भेगा अपघातास निमंत्रण देत आहेत. संबंधित काम HPM infra LLP कंपनीकडून करण्यात आले असून सततच्या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून जबाबदार कंपनीवर दंडात्मक कारवाई करून कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावे. पडलेल्या भेगांची थातुरमातुर दुरुस्ती न करता ब्लॉक कट करून दर्जेदार दुरुस्ती करण्यात यावी. या प्रकरणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे आणि जिल्हा प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. संबंधित प्रकरणात जबाबदार कंत्राटदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचारप्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, प्रकल्प संचालक, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, कार्यकारी अभियंता, मुंबई यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
नगर राष्ट्रीय महामार्ग 170 किलोमीटरचा आहे लांबीचा. याची किंमत जी आहे ती जवळपास 895 कोटी रुपये याची किंमत आहे. आणि राष्ट्रीय महामार्गानं तीन विभागामध्ये तीन विविध कंपन्यांना हा रस्ता दिलेला आहे. रस्ता खरं म्हणलं तर 3 वर्षामध्ये कंप्लीट बंधनकारक असताना सुद्धा गेल्या 5-6 वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरचे दुभाजक असतील, नाल्या असतील किंवा पुलं असतील, याची कामं अर्धवट आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहतो की मांजरसुंबा ते पिंपळा धायगुडा दरम्यान HPM कंपनीद्वारे करण्यात आलेला हा रस्ता येळमघाटपाशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भेगा पडलेल्या आहेत आणि दुचाकी वाहनांचे चाक या भेगामध्ये पडून अपघात होत आहेत, वारंवार अपघात होत आहेत. संबंधित प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा ग्रामस्थांनी लेखी तक्रार केल्यानंतर, आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर थातूर मातूर डागडुजी केली जाते. आपण पाहिलं की याच वेळी याच रस्त्यावर सिमेंटच्या रस्त्यावर भेगा पडला असताना केवळ डांबर टाकून सुद्धा ते बुजवण्याचं थातूर मातूर काम केलेलं आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणी HPM company जी आहे ती दर्जेदार जे कामं करत नाही आहे, त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. त्याचबरोबर संबंधित जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी देखभाल दुरुस्ती न केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी स्वतः मी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, प्रकल्प संचालक यांना लेखी तक्रार केलेली आहे आणि लवकरच येरमघाट येथील ग्रामस्थ या संबंधित प्रकरणामध्ये रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. काय ना तुमचं?
सुदर्शन कदम.
राहणार?
येळंबघाट.
काय त्रास आहे याच्यामुळं?
काय हे खड्डे जे पडलेत किंवा फकला हा रस्ता, ह्यामध्ये टायर अडकून मोटरसायकलचं अपघात होतात.
आणि याच्या अगोदर पण झालेलं आहे की जसं की तुम्ही बघताय की पूर्ण हा रोड जो आहे तो क्रॅक गेलेला आहे आणि क्रॅक जो आहे तो एक टायरचा गॅप एवढा क्रॅक आहे याच्यामध्ये. त्यामुळे काय होतं की जे वाहन आहे जे फास्टमध्ये येणार आहे किंवा गाडीची स्लिप होण्याचं प्रमाण जास्त आहे. इव्हन टू व्हीलर तर आहेच आहेच, फोर व्हीलरचे पण जे गाड्या आहेत, समजा इंडिका म्हणा किंवा ज्या छोट्या टायरच्या गाड्या असतील त्यांनीसुद्धा होतं, म्हणजे याचा धोका आहे. म्हणजे एका गाडीमुळे बाकीच्या गाड्यांना सुद्धा त्याचा धोका निर्माण होऊ लागलेला आहे याच्यामध्ये.
मग ते राष्ट्रीय महामार्ग नीट करत नाहीत का?
ते करत असते तर रस्ता चांगला झाला असता पहिल्यापासूनच, तरी पण आता याच्यामध्ये आम्ही पण पाठपुरावा करण्यासाठी.